तर भारत आणि अमेरिका यांच्यातील व्यापारी करार अगदी अंतिम टप्प्यात असताना नेमकं बिनसलं कुठे असा प्रश्न सगळ्यांना पडला. या प्रश्नाचं उत्तर शोधताना अनेक थिअरीज मांडल्या गेल्या आणि त्यापैकी एक रशिया आणि भारत यांच्यातील कच्च्या तेलाचा व्यापार. पण या एकाच कारणावरनं जर बोलणी फिसकटायची असती तर ती कदाचित कधीच फिसकटली असती. म्हणजे ट्रम्प यांनी भारतावर अचानक पंचवीस टक्के कर लावण्यामागे आणखी काहीतरी कारण नक्की असणार. ते कारण काय आहे बघूया रिपोर्टमधनं. भारतानं नाकारली अमेरिकेची एफ थर्टी फाईव्ह युद्ध विमानं. महागडी एफ थर्टी फाईव्ह भारतावर लादण्याचा ट्रम्प यांचा प्रयत्न फसला. भारतानं एफ थर्टी फाईव्ह नाकारल्यानं ट्रम्प यांचा तिळपापड. भारतावर पंचवीस टक्के कर लादताना ट्रम्प यांनी दिलेलं कारण जरी भारत रशिया यांच्यातील घट्ट व्यापारी संबंध असलं तरी खरं कारण काहीतरी वेगळंच असावं असं समोर आलंय. चालू वर्षाच्या सुरुवातीला पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची व्हाईट हाऊसमध्ये भेट झाली आणि यावेळी दोन्ही नेत्यांमध्ये अमेरिकेकडनं संरक्षण सामुग्रीच्या खरेदीविषयी चर्चा झाली होती. त्यात अमेरिकेकडनं एफ थर्टी फाईव्ह स्टेल्थ फायटरची ऑफर भारताला देण्यात आलेली. याच काळात भारत अमेरिका यांच्यातील व्यापारी कराराविषयीच्या वाटाघाटीही सुरू होत्या. ब्लूमबर्ग वृत्तसंस्थेनं दिलेल्या वृत्तानुसार
रक्षा वाली बात जो आपने उठाई उसकी बात है, तो मैं ये कहना चाहूँगा कि देखिए, भारत और अमेरिका के बीच में जो रक्षा सुरक्षा की जो पार्टनरशिप और साझेदारी है ये काफ़ी मजबूत है और आने वाले दिनों में और कुछ ही हाल ही के दिनों में, हाल ही के सालों में ये मजबूती, इसमें और भी मजबूती आई है और ये पोटेंशियल है कि ये पार्टनरशिप, ये साझेदारी आगे चले। इंडिया यू एस कॉम्पैक्ट साझेदारी समझ जो हम लोगों ने बनाई है इक्कीसवीं शताब्दी के लिए, उसके तहत और आगे बढ़ती रही। जहां तक स्पेसिफिक सवाल आपने उठाया एफ थर्टी फाइव के बारे में, उसको मैं आपको कहूँगा कि जो रेलेवेंट मंत्रालय है उनको अपना सवाल आप वहाँ ले जाएं तो अच्छा रहेगा, उस पर वो स्पष्टीकरण दे सकते हैं।
जुलै महिन्यात भारत आणि अमेरिकेच्या प्रतिनिधींमध्ये वॉशिंग्टनमध्ये व्यापार कराराच्या वाटाघाटी झाल्या. वाटाघाटींदरम्यान अमेरिकन अधिकाऱ्यांनी भारत अमेरिकन वस्तूंवर अव्वाच्या सव्वा कर लावतो असा दावा केला. त्यामुळे अमेरिकन व्यापाऱ्यांचं मोठं नुकसान होत असल्याचाही अमेरिकेच्या प्रतिनिधींनी दावा केला. व्यापारातील तूट भरून काढण्यासाठी भारतानं एफ थर्टी फाईव्ह विमानं खरेदी करावीत असा प्रस्ताव ठेवण्यात आला. त्यानंतर टॅरिफ लावण्याच्या धमकीसोबतच ट्रम्प प्रशासन एफ थर्टी फाईव्ह खरेदीचा प्रस्ताव रेटण्याचा प्रयत्न करत होता. पण भारतीय प्रतिनिधींनी एफ थर्टी फाईव्ह विमान खरेदीच्या प्रस्तावास स्पष्ट नकार दिला. प्रस्ताव नाकारताना विमानाची भरमसाठ किंमत आणि त्याच्या देखभालीच्या खर्चाचं कारण देण्यात आलं.
त्यामुळे स्टेल्थ टेक्नॉलॉजी नक्कीच इम्पॉर्टंट आहे, पण ती हवीच अशातली काही गोष्ट नाही, कारण आजकाल स्टँड ऑफ वेपन्स पण आपल्याजवळ असल्यामुळे. परंतु फिफ्थ जनरेशन एअरक्राफ्टमध्ये जर तुम्ही बघितलं तर एक लक्षात येईल की स्टेल्थ टेक्नॉलॉजी फारच महत्वाची अशी समजल्या जाते. पण एफ थर्टी फाईव्ह विमानच फक्त स्टेल्थवाला आहे का आणि त्यांची स्टेल्थ टेक्नॉलॉजी किती चांगली आहे यावर आता थोडेसे वादंग वाजला आहे. कारण आपल्या त्रिवेंद्रमला जेव्हा ते विमान लँड करवलं आपण तेव्हा सुद्धा आपल्या तशी गोष्ट लक्षात आली.
अमेरिकन बनावटीचं एफ थर्टी फाईव्ह स्टेल्थ विमान जगातील अत्याधुनिक फायटर जेट मानलं जातं. स्टेल्थ फायटर असल्यानं हे फायटर प्लेन शत्रूच्या रडारमध्ये पकडलं जात नाही. वेगवेगळ्या पद्धतीनं या विमानाचा वापर करता येतो. एका एफ थर्टी फाईव्हची किंमत सुमारे ऐंशी दशलक्ष डॉलर्स म्हणजेच सहाशे सत्तर कोटी रुपये इतकी आहे. विमान खरेदी झाल्यावर त्याचं ट्रेनिंग आणि देखभालीचा खर्च वेगळा द्यावा लागतो.
जर तुम्ही युएसचं बघितलं तर युएस जेव्हा टेक्नॉलॉजी देतं तुम्हाला तेव्हा टेक्नॉलॉजी ट्रान्सफर त्यांचं फार कमी असतं. वेअरॅज रशियाने आपण पाहिलं मिग्स, सगळे प्रकार टाईप्सचे मिग्स, त्यानंतर सू थर्टी, सगळ्यांची टेक्नॉलॉजी सुद्धा त्यांनी आपल्याला दिली आणि मेजर ओव्हरऑल पर्यंत सुद्धा आपण येऊन पोहोचलो आहे. त्यामुळे जर कोणचं विमान घ्यायचं स्टेल्थ टेक्नॉलॉजीचं जर हवं असेल तर पहिलेपासूनच आपण काही विशेष या याच्यात नव्हतो की आपण एफ थर्टी फाईव्ह घ्यावं. आणि आता जे काही रिपोर्ट आले आहेत त्याच्यावरनं तर आपल्या हे लक्षात आलं की ते तितकं सक्सेसफुल असेल असं नाही. आणि सर्वात महत्वाची गोष्ट अशी की त्याची अतिशय महागडं विमान आहे ते, त्याची किंमत एटी मिलियन टू जवळजवळ one one five million dollars U S dollars मध्ये जाते.
यापेक्षा भारतीय बनावटीची तेजस आणि रशियन स्टेल्थ तंत्रज्ञानानं बनलेली सुखोई फिफ्टी सेवन स्वस्त आणि अत्याधुनिक असल्याचं भारतीय अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे.
सू फिफ्टी सेव्हनची जी टेक्नॉलॉजी आहे आणि जे विमानाचे रिपोर्ट्स येत आहेत ते तोडीस तोड आहे असं म्हटलं तर त्यात काही वावगाव होणार नाही. आणि आपण रशियन एअरक्राफ्ट वापरत आलेलो आहे आणि रशियन एअरक्राफ्ट आपण जेव्हा विकत घेतो तेव्हा एअरक्राफ्ट विकत घेताना फक्त एकच गोष्ट पाहावी नाही लागत, एस्पेशली कॉम्बॅट एअरक्राफ्ट, की विमान घेतलं आणि ढाचा घेतला फक्त आणि झालं असं नाही, तर त्याला लागणारं आर्मामेंट हे सुद्धा तितकंच महत्वाचं असतं. त्यानंतर त्याची जी सपोर्ट सिस्टम असते ती फार महत्वाची असते, म्हणजे रिपेअर, स्पेअर्स आणि ओव्हरऑल्स, कारण त्यालाही भयंकर पैसा लागतो. तर ह्या सगळ्या गोष्टी रशियन डीलमध्ये इन्कॉर्पोरेटेड असतात. वेअर ॲज आपण सी वन थ्री झिरो जेव्हा घेतलं तेव्हा आपल्याला लक्षात आलं आहे की अमेरिकन्सचं तसं नाही आहे. त्यांच्या प्रत्येक गोष्टीसाठी तुम्हाला किंमत मोजावी लागते आणि पहिले जी ते जसं मी सांगितलं एटी मिलियन्स आणि वन वन फाईव्ह मिलियन्स वगैरे किंमत त्यांनी सांगितली आहे, त्यात या गोष्टी इन्क्लुडेड नसतात.
अमेरिकेकडे जगात विक्री करण्यासारख्या दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. त्यापैकी एक युद्धसामुग्री आणि दुसरं कच्चं तेल. त्यातील कच्चं तेल भारताला विकणं हे वाहतुकीच्या दृष्टीने विचार केल्यास दोन्ही देशांना परवडणारं नाही. त्यामुळे अमेरिकेनं भारताला फायटर जेट्स विकण्याची खेळी केली. पण भारत आता असल्या डावपेचांना बळी पडत नाही असं लक्षात आल्यावर वैफल्यग्रस्त ट्रम्प यांनी अतिरिक्त कर लावण्याचा निर्णय घेतला असावा अशी चर्चा रंगू लागली आहे. Bureau report, N D T V Marathi.